मनोर नांदगाव मार्गावर भीषण अपघात, सावरखंड येथील दुचाकीस्वार गंभीर जखमी. मनोर नांदगाव मार्गावर 4 सप्टेंबर रोजी 4 वाजेच्या दरम्यान झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. माहितीनुसार सावरखंड गावचा रहिवासी गणेश गोवारी हे दुचाकीवरून नांदगावकडून मनोरच्या दिशेने जात असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी आणि कारचे मोठे नुकसान झाले असून गणेश गोवारी गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर कार चालकाने तातडीने त्यांना उपचारासाठी मनोर येथील आस्था रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी वसई येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हा अपघात धोकादायक वेगामुळे झाला असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी यापासून धडा घेऊन वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळणे आवश्यक आहे. वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवावे, रस्त्यावर सावधगिरी बाळगावी, दुचाकीस्वारांनी हेल्मेटचा आणि चार चाकी वाहन चालकांनी सीट बेल्टचा वापर करावा. सावधपणे वाहन चालवा, आपले जीवन सुरक्षित ठेवा. तर या घटनेचा पुढील तपास मनोर पोलीस करत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी खलील अहमद पटेल, palghar तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.